हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी करणार होते तांदळाच्या पापड्या. तर मी सकाळी तांदळाच्या पापड्या केल्या ते त्याचा मी व्हिडिओ बनवला आहे. तर मी तिथं मला बोलायला काय जमलं नाही गडबडीत, त्याच्यामुळे मग मी आता आता चार वाजून गेलेत, आता मी व्हिडिओ शूट करते. मग तो आणि तो मी क व्हिडिओ शूट केला आहे, पण मी तो तुम्हाला पुढे टाकेन. तर तीन दिवस तांदूळ भिजवून घेतले होते आणि मग रात्री काय केलं, बारीक करून पाण्यात भिजायला ठेवलं तांदूळ आणि सकाळी मग ते चिक शिजवून, मला दाखवायला जमलं नाही व्हिडिओ, कारण मी शेगडीवरती शेगडीवरती करायला लागलेली, गॅसवरती नको म्हणलं, शेगडीवरती करू म्हणजे करते पटपट होईल म्हणून. पण मुलींमुळं काय झालं, भीती वाटत होती ना मला जरा ती शेगडी चालू असल्यामुळं, त्याच्यामुळं मी काही कॅमेरा मोबाईल घेतला नाही पुढं आणि पोरींना पण जवळ येऊन दिलं नाही. लाईटीचं काम आहे म्हणलं नको काय करायचं आहे म्हणून मला शूट करायला काय जमलं नाही. मग खाली डायरेक्ट ज्यावेळेस भातोड्या घालायला मी खाली गेलते त्यावेळेसचा व्हिडिओ थोडा घेतला आहे मी. टेरेस टेरेस रूम आज बंद होती, मग टेरेस रूमवरती उद्याच्याला वाळ्या घालणार आहे. आज मी खाली ग्राउंडलाच गेलते, तिथं वाळ्या घातलं होतं छानपैकी आणि वाळून भिजायला मी आणल्या त्या रूममध्ये, घरात ठेवल्या ते तुम्हाला दाखवते आणि त्याचा पण व्हिडिओ पुढं टाकते मी की कशा बनवल्या काय. ऊन खूप लागत होतं तरी पण मी थोड्या बनवल्या ते. आता मी घरात फॅन खाली सुकायला टाकले ते बघा पापड्या, अर्ध्या झाकले ते आणि अर्ध्या बघा दिसल्या का, चांगल्या सुकल्या ते. आणि इकडे इकडच्या तर चांगल्या सुकल्या ते इकडच्या झाकलेल्या, आणि हे असं पूर्ण बसत नव्हतं ना म्हणून मी थोडं दुमडले तिथं बघा. आणि ही कलरच्या पण केल्या त्या, तिकडं व्हाईट आहे त्या आणि येल्लो झाकलेल्या आहे त्या. तर चला मी तुम्हाला पुढं व्हिडिओ टाकते की मी कसं काय बनवल्या, पण रेसिपी काय मला घ्यायला जमली नाही अजून. पातेले वगैरे भांडे वगैरे घासायचे, तो काय पातेल्यात आपल्या केलते, पातेलं काय अजून घासलं नाही आहे. आणि उद्याच्याला टेरेस रूमवरती वाळ्या घालते, मग वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवेल उद्याच्या व्हिडिओमध्ये. पण आज तर सॉरी बरं का, मी तुम्हाला रेसिपी दाखवू शकली नाही आहे, कारण मला ती मुलीमुळे भीती वाटत होती ना, ती काय तो का ती सिगडी मी आपली दिसते का वरती, तिच्यावरती बनवलं होतं आणि त्याच्यामुळं इथं किचनच्या कडेला, त्याच्यामुळे भीती वाटत होती मला. लाईटीचं काम आहे ना, नको म्हणलं पोरी येते ते कशाला कुटाणा करायचं आहे म्हणून मग मी ती व्हिडिओ शूटिंग घेतलं नाही आहे. खाली गेल्यानंतर मी थोडं व्हिडिओ शूटिंग घेतले, मी तुम्हाला दाखवते पुढं. तर चला असंच आपला व्हिडिओ कंटिन्यू करा.
हे बघा चिकाचं पातेलं आपलं ह्यातलं अर्धं घालून झालं, अर्धं होतं, पण श्रेयाने शूट घेतलं. श्रेयाला म्हणलं घे गं तेवढं शूट मी घालेपर्यंत, कारण गरम आहे ना ते, त्याच्यामुळं मग ती पटपट उरकायला लागतं, ती बा भातोड्या घालायला लागते त्या. मग श्रेयाला म्हणलं घे तू व्हिडिओ.
पापड बन ऊन लागतंय म्हणून डोक्यावर घेतलं.
हे बघा व्हाईटवाल्या घातल्या, म्हणजे पांढऱ्या घातल्या ते आणि पिवळ्या घालत होती. मग श्रेयाने शूटिंग चालू केलं म्हणून मग जरा पदर डोक्याला बांधलेला तो सोडला, व्यवस्थित घेतला.
येल्लो कलरचं बनवतेय, पांढऱ्या कलरचं बनवून पण झालं.
म्हणलं व्हिडिओमध्ये दिसतंय कसं तरी.
येल्लो कलरचं बनवलं.
आज काय टेरेस रूम नव्हतं उघडं, त्याच्यामुळं मग ग्राउंडलाच घातलं खाली.
परत ना बघा, येलो कलरचं टाकलेलं आता रेड कलरचं टाकायचं परत ग्रीन कलरचं शेवटला.
झाडाची सावली होती छानपैकी. तुम्हाला श्रेया सांगत होती हो का, लाल कलर, ऑरेंज कलर आहे, पिवळा कलर आणि ग्रीन कलर दाखवते तुम्हाला.
आणि बनवते ते अजून काय संपलं नाही, संपत आलंय.
मम्मीचं होत आलं आहे असं तसं बोलत होती तुम्हाला थोडं थोडं. मी श्रीषा श्रीषाला आणि समृद्धीला पण खाली घेऊन गेलती खेळायला.
झाले
त्यांना झाडाखाली बसवलेलं, ऊन लागत होतं एकतर, पण आता पर्याय नव्हता. वॉचमॅन बोलले अरे मला चाव्या, मी आजारी आहे ना, त्यामुळे चावी कुठे ठेवली ते लक्षात नाही आहे, तू तुम्ही काय करा आजचे दिवस राहून द्या.
झाले एवढंच.
पण मी काय केलं तर पीठ शिजवलं होतं, त्याच्यामुळे काय थांबून जमणार नाही म्हणून मग मी ग्राउंडला नेऊन घातलं. घरात घातलं असतं तर घरात ते सुकल्या पण नसते व्यवस्थित आणि मुलींना पण सारखं त्याला त्रास दिला असता.
उभा घेऊ का?
म्हणजे त्याच्यामुळे मग मी आपलं म्हणलं चला ग्राउंडला घालूया, ऊन पण होतं चांगलं. खाली चटई वगैरे अंथरली आणि त्याच्यावरती साडी टाकून साडीवरतीच केल्यात, निघतात पण छान. मी तुम्हाला उद्या दाखवीलच निघल्यावरती, म्हणजे छान झालेत का नाही ती. मग तर काय केलं, शेगडीवरती मी एक पातेलं छोटं असतं ना ती पीठ घेतलेलं, म्हणजे एक किलोचं केलं होतं, पण त्याचं थोडं पीठ मी ठेवलं आहे, सगळं नाही घेतलं, थोडं ठेवलं आहे पीठ.
झालं का आता बनवून?
एक सपाट पातेलं घेतलं छोटंवालं आणि तेवढंच आठ पातेली पाणी घेतलं आणि एक पातेलं नऊ म्हणजे चिक आपला म्हणजे थोडक्यात गव्हाचं पीठ तांदळाचं पीठ भिजवण्यासाठी घेतलं होतं ते एक पातेलं, म्हणजे एकूण नऊ पातेले पाणी घेतलं, मीठ टाकलं थोडंसं आणि जिरं वगैरे नाही टाकलं.
झालं ना?
मी जिरं हे टाकणार होते तीळ, पण माझ्या लक्षातच नाही.
बनवते.
ज्यावेळेस ल टाकल्यानंतर माझ्या ध्यानात आलं की मी तीळ टाकलं नाही, तर जाऊन द्या, परतच्या टायमिंगला केल्या होत्यात मी तीळ टाकीलच.
झालं
नुसतं मग मीठ आणि पापड खार थोडं टाकला आहे, बाकी नाही काय टाकलं. आणि छानपैकी बघा शिजलं होतं मस्त पीठ असं. तुम्हाला दाखवाय मला जमलं नाही बरं का, मी घेणार होती शूटिंग पण ती शेगडी असल्यामुळे मला भीती वाटत होती. हे बघा श्रेयासारखी कॅमेरा फिरवत होती, मम्मी असं झालं, मम्मी तसं झालं, मम्मी मग आडवा मोबाईल धरू का उभा धरू, काय करू, किती राहिले अजून तुझं, झालं का नाही तुझं, झालं का नाही तुझं. तिला सावलीला बस म्हणलं तरी तिला वाटायचं की पटकन व्हावं आणि मग मला आपलं तो पलीकडून दिसली का ट्रेन गेली, इतक्या जवळ आहे आम्हाला ट्रेन म्हणजे पटरी.
नाही का? थोडं राहिलंय ना?
मला म्हणायची उरक की अगं तुझं पटकरणं, उरक की पटकरणं, किती ऊन लागतंय ग, उन्हाचं बसली करत. मग आता काय करायचं म्हणलं, कुठं नाही करून कुणाला सांगायचं, बिज केलेला तर आहे तो तर म्हणजे भातोड्या घातल्याशिवाय पर्याय नव्हता ना, मग मी घातल्या. मग हे बघा माझं झा होत आलं आता, तर म्हणलं झाले आता चल कॅमेरा बंद कर तिला म्हणलं. तरी बघा पूर्ण सगळ्या घालून झाले ते, व्हाईटवाल्या घातल्या, येल्लो, परत ऑरेंज आणि ग्रीन, आणि थोडं शेवटला लास्टला थोडं राहिलेलं पीठ त्याचं ऑरेंजवाल्या केले ते. असं दोन दोन खाटाला थोडंच कमी होतं, म्हणजे दोन खाटा आपल्या भरल्या असत्या, म्हणजे एक किलोच्या दोन खाटा होत्या तसं, कारण पण मी थोडं पीठ शिल्लक ठेवलं ना त्याच्यामुळं मग ती थोडं शिल्लक राहिली जागा. तर चला का झूम करून दाखवतो तुम्हाला, बघा छान वाटतं ते.
कशा वाटल्या आपल्या भातोड्या नक्कीच कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा.
चला आता सगळं काम आवरले, किचन वगैरे साफ करून झाले, भांडे वगैरे सगळं काम ओलाट झाले, सगळं काम आवरून झाले माझं आता. आणि आता करायचंय फक्त स्वयंपाक राहिलाय करायचा. एक मिनटं तुम्हाला दाखवते, तिकडे पुरी झोपले ते बघा. पप्पा आता श्रीषा झोपली आहे, झोप्यात उठली आता, झोका द्यावा म्हटलं जरा काम आवरून द्यायचं नाही तर तिकडे श्रेया आणि इथं समृद्धी आणि बसल्या बसल्या झोपल्या ते दिवसभर असं कटाळ्यात नाले. आज त्या पण माझ्यासोबत राखण करत होत्या पापडाच्या, तर कटाळा येते. आता स्वयंपाक करायचा आणि त्यांना जेवण करायला उठवायचं. फरशी वगैरे बाकी सगळं काम आवरून झालं आता, आता फक्त स्वयंपाक करायचा आहे. तर श्रीषा उठल्या तर श्रीषाला बघत बघतच मला स्वयंपाक पण करावा लागेल. श्रीषा बघितलं का झोक्यात कशी उठून बसते आपण, उठूनच बसती पूर्ण अशी. बाळ झोपते खाली अशी. तर चला आज काय आपला विषय असा ब्लॉग झाला नाही आहे बरं का, कारण मला शूटिंग घ्यायला जमलंच नाही आज दिवसभर, हे काम होतं भरपूर, त्यांच्याकडे लक्ष देत देत काम आवरत आवरत टाईम गेला बरं का माझा, त्याच्यामुळं काय शूटिंग घ्यायला जमलं नाही आज एवढं. आज जरा जास्त काम होतं. मला वाटतं ते पापड करायलाच माझं दोन ते तीन तीन तास गेला असेल सगळं मिळून, आणि तर त्या राखण करायचं तर वेगळंच तर ते बी. आणि ती ज्वारी बी बाजरी बी खाऊ वाटत नाही आता, पित्त होते त्याने. पण दाखवू काही मिनटं बघा आपल्या श्रीषाच्या तोंडाला किती घामोळे आले त्या. बहीण आली गावाकडची, म्हणजे कोणत्या गावाची आली माहीत नाही, पण मी म्हणते बघितलं का त्या तोंडाला ना भरपूर अशा फुटकुळ्या आल्या ते. काय झालंय ग बायला, काय झालंय ग, गुंडी निघली. बघितलं का कशा हसती या, कशा हसते या, कशा हसते, वाकडं दाखवती वय हो. बघितलं का सगळ्या पूर्ण ते तोंडाला आणि हो का हाताला पण दिसलं का हात, बघितलं का नुसतं हात दिवस तर उठून बसती कशी लगेच अशा हाताला. हो का बघितलं का होता हाताला पण ही भरपूर साऱ्या तिला फुटकुळ्या आल्या त्या. काय करते बघितलं का तोंड कशी करते या, काय करते, कुठं जायचंय, वाकडं दाखवू नको, ते मारतील सगळे आपली युट्यूब फॅमिली. बाळा तुमचं लय आगाऊ झालंय म्हणत्याल, वाकडं दाखवतंय आम्हाला, वाकडं दाखवतंय सोनं है ना. झाले का झोपा, झोप झाली? हम्म? बघितलं का हो का लगेच उठून बसती या. आता चौक्यात टाकायची राहिली राहिलीच नाही ती. थांबा एक मिनिट मी तुला खाली घेते. चल छान आहे का, असले का व्हिडिओमध्ये बोलते का व्हायचं,
काय झालं? अजून झोप झाली नाही? फुटकुळ्या खाजवते त्या. होय, बघितलं का फुटकुळ्या किती आल्या त्या? हो का तोंडाला, कपाळाला सगळ्या, इकडून गळ्यावरनं इथं पाठीला, हो का हाताला सगळ्या फुटकुळ्या आल्यात तिला. काय झालं ग बायला? नाही नाही, नको आहे, नको आहे, नको तुला. बोलती काय म्हणते काय? दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे आपली? काय केलं आपण आज? काय केलं? पापड. पापड केलं, पापड केलं आपण. छान आहेत ना? तुला आवडतात ना पापड? हा आवडतेत हो. दीदी कुठे आहे? दीदी, दीदी कुठे? काय झालं बाब्याला माझ्या? काय झालं? काय झालंय? काय झालंय? नको व्हिडिओमध्ये बोलाय तुला, बोल की व्हायचं. हां बोला. हां बरं राहू दे, बरं राहू दे. चल चला, आता ती उठली या, तिला पण आता बघते मी काहीतरी खायला वगैरे देते थोडंसं आणि पाणी वगैरे पाजते. वाढू जरा झोपली या, अजून झोपेतच आहे. चला, ओ हो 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 हो. कसं वाटतं आपला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्याला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय कर जांभळ्या देती. Bye bye.